महापालिकेत तब्बल सात हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे या प्रकरणी आर्क बी दयावान संस्थेच्या वतीने मुंबई आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे सोलापूर महानगरपालिका मुंबई आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाची आज माध्यमातून पहिली मागणी आमची अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आहे डॉक्टर सचिन उमासी यांना तत्खल निलंबित केलं पाहिजे त्याच माध्यमातून नगराभियंता सार्वजनिक आरोग्य अभियंता व पी डी अधिकारी या सर्वांना तत्काळ निलंबित करून जे कोट्यवधी हो रुपयाचा भ्रष्टाचार करणारे जे अधिकारी ठेकेदार आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा आणि अट्रोसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे महत्त्वाचे अंदाजे काही ना माहिती अधिकारामध्ये माहिती काढली जवळपास सात हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सोलापूर महानगरपालिकेमध्ये झालेला आहे त्याच माध्यमातून हे लोक चार हजार कोटीपर्यंतचे आम्हाला डॉक्युमेंट्स दिलेले आहेत प्रॉपर आम्हाला कागदपत्र अजून दिलेले नाहीत तर आम्ही वेळोवेळी निवेदना घेऊन आतापर्यंत कारवाई केली जात नाही त्याच माध्यमातून आम्ही मार्चमध्ये आमरण उपोषणला बसलो होतो तरी आम्हाला त्या लोकांनी लेखी दिली आयुक्तांनी त्या संदर्भात चौकशी अधिकारी नेमले आठ महिने पूर्ण होऊन सुद्धा यात आज ताईत कारवाई केली जात नाही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या लोकांनी आम्ही गेल्या महिन्यात उपोषणला बसलो होतो लेखी स्वरूपात म्हणणं तर दिलं पण आमचं म्हणणं असं आहे की मी माझ्यावरच कारवाई करून घेऊ का म्हणजे जेणेकरून तुम्ही भ्रष्टाचार करणार आणि कारवाई करा म्हणल्यावर माझ्यावर कारवाई करून घेऊ का हे पण योग्य आहे सोलापूर शहरामधल्या सोलापूर सर्व नागरिकांचा या ठिकाणी आहे वस्तीची निधी अनेक वळवलेले आहेत चाललेल्या कामाचेच नसताना देखील या लोकांनी काम केल्या म्हणून या ठिकाणी बोगस बिल काढण्यात आलेला आहे या सर्व अधिकाऱ्यांवर या सर्व ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि आमची मागणी हे रास्त आहे कारण सर्वसामान्य नागरिकांचे जे पैसे घशात घालून मोठं गुन्हे करून या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका हे करत आहे तर सोलापूर महानगरपालिकेला सोलापूरला नाव देता या ठिकाणी भ्रष्टाचार कारभार म्हणून नाव सोलापूरला देण्यात यावं दे मी असं मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आणि जोपर्यंत आमचं संबंधितांना निलंबित करून संबंधितांवर कारवाई करत नाहीत ठिकेदारावर ब्लॅकलिस्ट करून त्यांचे सर्व पैसे जे आहेत ते घेतो परंतु अन्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने करावं अन्यथा जोपर्यंत आमचं मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबई आझाद तो मैदान आम्ही सोडणार नाही या ठिकाणी असा इशारा देतो या ठिकाणी थांबतो धन्यवाद